मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण पनवेल तहसील कार्यालय या ठिकाणी आहोत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी शेकाप ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार बाळाराम पाटील आहे. आज सर, Aadarsh News चॅनलमध्ये स्वागत करतो आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक चालू आहे. महाविकास आघाडी शेतकरी कामगार पक्षाची कशा प्रकारे तयारी आहे, काय सांगाल?
शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीतील माझे सारे सहकारी पक्ष या साऱ्यांच्या वतीनं आज मोठ्या प्रमाणावर उत्साहात जल्लोषात या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. सोळा ते एकवीस ही मुदत होती तरी वीस आणि एकवीस या दोन दिवसामध्येच खऱ्या अर्थानं या निवडणुकीचे अर्ज दाखल केले गेलेले आहेत. आज माझ्या सा साऱ्या सहकारी उमेदवारांनी अतिशय उल्हासात जोशात या ठिकाणी मिरवणुकीनं या अर्ज सादर केलेले आहेत. पनवेल पंचायत समितीवर शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीचा बावटा या ठिकाणी आम्ही निश्चितपणानं फडकवणार आहोत आणि जी या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये भ्रष्टाचाराची बजबजपुरी त्या ठिकाणी झालेली आहे ती स्वच्छ करण्याची संधी म्हणून या निवडणुकीकडे मी बघतोय. त्यासोबत रायगड जिल्हा परिषदेवर महाविकास आघाडीची सत्ता स्थापण्याच्या दृष्टीनं आम्ही मंडळी पनवेल उरणातून मोठी रसद, मोठी कुमक जिल्हा परिषद सदस्यांची या ठिकाणी महाविकास आघाडीला या दोन तालुक्यातून निवडून देणार आहोत आणि रायगड जिल्हा परिषदेवरही या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीची सत्ता बसेल हा बंदोबस्त चोखपणानं करणार आहोत.
तर महाविकास आघाडी किंवा शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने पंचायत समिती आणि जिल्हा परिषदवरती किती उमेदवार उभे केलेले आहेत आणि कुठले मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहेत?
आम्ही सातत्यानं ग्रामीण भागामध्ये विकासाचा वारू सातत्यानं चालू ठेवलेला आहे. मध्यंतरीच्या कालखंडात या ठिकाणी दोनही आमदारांचं त्या ठिकाणी दबावतंत्र आणि प्रशासकीय राजवट यामुळे ग्रामीण भागाचा विकास खोळंबलाय, नागरिक त्रस्त आहेत. पंचायत समिती म्हटलं तर या ठिकाणी एखादी गरीब गाय जशी कसायाकडे जाताना तिची भूमिका होते तशी नागरिकांची भूमिका या पनवेल पंचायत समितीच्या बाबतीत झालेली आहे. हे सारं चित्र बदलवायच्या दृष्टीनं आणि पुनरुपी राज्यातला एक आदर्श पंचायत समिती म्हणून पनवेल पंचायत समितीला, उरण पंचायत समितीला स्थापण्याच्या दृष्टीनं या निवडणुकीकडे संधी म्हणून मी बघतोय आणि ती संधी मी आणि माझे सारे कार्यकर्ते निश्चितपणानं साधू हा विश्वास मला आहे.
सर, शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला हा महाविकास पंचायत समिती आणि जिल्हा परिषद राहिलेला आहे आणि विरोधक देखील मोठ्या संख्येत ताकदीने उतरलेला आहे. ह्या कायम ठेवण्याचा आपला कशा प्रकारे तयारी असणार?
आमच्याकडे जनतेचं पाठबळ आहे, विरोधकांकडे आर्थिक पाठबळ आहे. निश्चितपणानं निवडणुकीमध्ये आर्थिक पाठबळ प्रभावी होतंय, पण पनवेलमधली ग्रामीण जनता, उरणमधली ग्रामीण जनता या आर्थिक पाठबळाला ठोकरून परत शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहील हा विश्वास मला आहे.
अ, हे होते माजी आमदार बाळाराम पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते. त्यांनी आपल्या या संदर्भात प्रतिक्रिया दिली. आपली काय प्रतिक्रिया असेल तर कमेंटद्वारे अवश्य कळवा. कॅमेरामन पद्माकर कांबळेसह अक्षय कांबळे, पनवेल. धन्यवाद.